नमस्कार मित्रांनो, काल झालेली ओबीसीच्या नेत्यांची नगरमधील सभा, त्या सभेवरून एक लक्षात येतं मित्रांनो की जी मनोज जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाकडून अधिसूचना स्वीकारली, त्या अधिसूचनेमध्ये चांगलाच दम आहे. कारण कालचा जो जळफळाट झालेला आहे त्यावरून हे लक्षात येतं की त्या अधिसूचनेनुसार नक्कीच मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळणार आहे. तर त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर मी रामेश्वर नवटके आपलं महामराठी टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण अशी नवनवीन माहिती आपण आणत असतो. मित्रांनो, त्या सभेवरून हे लक्षात येतं की एवढी जी जोरजोरात भाषणं झाली, बरं मनोज जरांगे पाटील हे आरक्षण महाराष्ट्र शासनाकडे मागत आहेत, मागणी ही महाराष्ट्र शासनाकडे आहे. मग हे ओबीसीचे जे विरोधी करीत आहेत नेते, तर यांचा विरोध हा शासनाकडे मागायला पाहिजे किंवा शासनाकडे निवेदन देऊन अर्ज करून त्यांनी किंवा मराठा समाजाला कुणबीमध्ये ओबीसीमध्ये आरक्षण देऊ नका ही मागणी त्यांनी त्यांच्याकडे करायला पाहिजे. पण हे ओबीसीचे नेते वेगवेगळ्या भागामध्ये सभा घेऊन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत आणि समाजामध्ये तेढ निर्माण केली म्हणजे यांचं राजकारण यावर चालणार आहे. कारण समाजामध्ये गेल्याच्या नंतर किंवा समाजामध्ये विरोध पसरवल्यानंतर ही अधिसूचना काही लागू होणार नाही असंही होणार नाही, कारण ही न्यायालयीन प्रक्रिया आहे, शासनानं घेतलेला निर्णय आहे, त्या विरुद्ध शासनाच्या पर्यायाने न्यायालयीन पद्धतीने जावे लागेल. पण हे समाजामध्ये तेढ निर्माण करून समाजामध्ये भांडणं लावून यामध्ये काही फरक पडणार नाही. यांना जर विरोध करायचा असेल तर त्यांनी न्यायालयीन प्रक्रियेद्वारे शासनाकडे हा विरोध करायला पाहिजे. पण हे समाजामध्ये तेढ निर्माण करून ग्रामीण भागात जो मराठा समाज, ओबीसी समाज एकमेकात मिसळून राहतात यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. छगन भुजबळ साहेबांनी तर सांगितलं, नाभी समाजाने मराठा समाजाच्या कटिंग दाढ्या करू नये, यांचे यांना भादरू द्या. आता ही काही भाषा झाली का एखाद्या समाजाविरुद्ध बोलण्याची? मनोज जरांगे पाटलांनी कधीच कोणत्या समाजाविरुद्ध बोललेले नाहीत, आजपर्यंतही बोलले नाही. असू द्या मित्रांनो, या गोष्टीवर आपल्याला यांच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, आपल्याला आपलं आरक्षण मिळवणं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता अधिसूचनेचं जे काय होईल ते पुढं आपल्या लक्षात येईल मित्रांनो, कारण याची 16 तारखेपर्यंत यावर हरकती मागवलेल्या आहेत, सूचना मागवलेल्या आहेत. पण मित्रांनो, आपणही मराठा समाजातील तरुणांनी, सर्व बांधवांनी याविरुद्ध आपल्याला आमच्या कोणत्याही हरकती नाही, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्यात यावं अशी ही एक तुम्हाला PDF आहे. ही PDF आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा तुम्हाला कोणत्याही झेरॉक्स सेंटरवर मिळते, तिथून ती घ्यायची आणि ही ना हरकत आपण पोस्टाद्वारे किंवा ईमेलद्वारे आपल्याला ही पाठवायची आहे. मित्रांनो, हा ईमेल ID आहे, या ईमेल IDवर ही पाठवायची आहे आणि ही सर्वांनी पाठवायची, प्रत्येकानं आमची या गोष्टीसाठी कोणतीही हरकत नाही असं स्पष्ट हे सर्व माहिती भरून ही सूचना आपल्याला पाठवायची आहे की आमची कोणत्याही प्रकारची हरकत नाही आहे म्हणून. आणि मित्रांनो, आणखी पुन्हा एक गोष्ट, आपल्याला आणखी बऱ्याच भागामध्ये बऱ्याच गावच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या नाहीत, त्या Kunbi नोंदी शोधण्याचं सुद्धा काम करायचं आहे. आता त्या वेगवेगळ्या दस्तऐवजामध्ये कुणबीच्या नोंदी आढळत आहेत आणि आपल्याला सगळे सोयरेवरून तर भविष्यात आरक्षण मिळेल, पण आपलीही स्वतःची कुणबीची नोंद असणं खूप गरजेचं आहे. आता ज्यांच्या आढळल्या त्यांनी Kunbi प्रमाणपत्र लवकरात लवकर काढून घेण्याचं काम करायचं आहे, पण ज्यांच्या आढळले नाहीत तर त्यांनी तहसील कार्यालय असो, भूमी अभिलेख असो, तेथे जाऊन आपलं खासरा पाहणी पत्रक, जे काही जुने शेतीचे रेकॉर्ड असतील, जन्ममृत्यूची नोंद असेल, जन्मेचा दाखला असेल, ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, सर्व भागामध्ये आपण जाऊन याची स्वतः पडताळणी करायची आहे. स्वतः अर्ज द्यायचा आणि आमची कुणबीची नोंद शोधा. नमुना नंबर 33 असेल, 34 असेल, प्रत्येक विभागामध्ये अर्ज द्यायचा आणि आपली कुणबीची नोंद शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण कुणबीची नोंद हा मूळ पुरावा आहे मित्रांनो, कारण कुणबीच्या नोंदीला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. कारण आपलेच सगळे सोयरे नातलग आपले विदर्भातले हे कुणबीमध्ये येतात, यांना आरक्षण आज लागू आहे, यांचं चालू आहे आणि त्यानुसार आपल्या मराठवाड्यातल्या असो, पश्चिम महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो, सगळीकडल्या ह्या आपल्याला कुणबीच्या नोंदी जेवढ्या सापडतील तेवढ्या महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. कारण कुणबीच्या नोंदीवरून हे 100% आरक्षण आपल्याला कोणताही धोका नाही या आरक्षणाला आणि याला कोणत्याही कोर्टात गेलं तरी चॅलेंज होऊ शकणार नाही, कारण कुणबीचं नोंदीचं आरक्षण हे पूर्वीपासून चालू आहे. मराठा हा तसा पूर्वीच कुणबीमध्ये होता, पण आजपर्यंत आपलं आरक्षण हे दाबल्या गेलेलं होतं मित्रांनो. पण आता हे आरक्षण उघड झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला Kunbi नोंदी जेवढ्या सापडतील तेवढ्या Kunbi नोंदी शोधण्याचं काम करायचं आहे मित्रांनो. एकमेकांना सहकार्य करायचं आहे. आजपर्यंत मराठा समाज हा एक झालेला नव्हता, पण मनोज जरांगे पाटलामुळे आपला मराठा समाज एका जागेवर आलेला आहे. जी खेकडा वृत्ती होती ती आज संपलेली आहे आणि एकमेकांनी सर्वांना सहकार्य करायचे. आणि त्यासोबतच मित्रांनो, आपल्या गावागावात इतरही ओबीसी बांधव राहतात, आपल्याला कोणत्या समाजाला दुखवायचं नाही.
छगन भुजबळ साहेब सांगतायत की गावागावामध्ये वाद होत आहेत, ओबीसी समाजाला शिव्या दिल्या जात आहेत, पण तसं कुठेही होत नाही आणि हे होऊ द्यायचं नाही, कारण आपलेच बांधव आहेत ते. आपल्याला गावगाड्यात राहायचंय, आपले शेतीला शेती शेजारी आहे, घराला घर शेजारी आहे, आपल्यात कोणताही वाद निर्माण होणार नाही याची काळजी पण आपणच घ्यायची. कारण मराठा समाजाला मोठा भाऊ असं संबोधलं जातं, मग आपण ही मोठ्या भावाची भूमिका आपल्या गावामध्ये निभवायची आहे. कोणत्याही समाजाला आपल्याला आपल्याकडून त्रास होणार नाही याची पण आपण काळजी घ्यायची आहे. आणि कोणत्याही समाजाला सुद्धा द्वेष नाहीये की मराठा समाज हा कुणबीतून आरक्षण घेऊन ओबीसीमध्ये येत आहे. फक्त याचा द्वेष हा राजकीय जे पुढारी आहेत ओबीसीचे यांनाच आहे. आता ते पडळकर तर दोन्हीकडे आरक्षण मागत आहेत, ओबीसीमध्ये मराठा समाजाला येऊ नका म्हणतायत आणि त्यांना ST मध्ये पाहिजे आहे. आता कालची जी अधिसूचना निघालेली आहे त्या अधिसूचनेवरून कालच्या भाषणामध्ये पडळकर तर म्हणाले की काही भागामध्ये आमच्या समाजाचे म्हणजे धनगर समाजाचे ST आणि SC मध्ये येतात, मग त्यांना या अधिसूचनेवरून SC आणि ST मध्ये आरक्षण मिळेल का हे शासनाने सांगावे. तर मित्रांनो, जर ह्या अधिसूचने लागू झाली, जसं कुणबीच्या सगळ्या सोयऱ्यांना मिळेल तसं सर्वच समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना त्या त्या प्रवर्गात आरक्षण मिळणार आहे. ही सर्वांसाठीच आहे. ही अधिसूचना काही फक्त Kunbi किंवा मराठा समाजासाठीच नाही, तर ही सर्व समाजासाठी आहे, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण सर्व बांधवांना ह्या गोष्टी समजून सांगायच्या आहेत. कोणत्याही बांधवामध्ये आपापल्यामध्ये विरोधाभास होऊ द्यायचा नाही, याची काळजी पण आपल्याला घेणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे जेवढ्या नोंदी सापडतील तेवढ्या नोंदी आपण मिळवण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या शेवटच्या घटकापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत थांबायचं नाही आहे मित्रांनो. आणि मनोज जरांगे पाटील म्हणतील त्या मार्गानं आणि त्यांच्या आदेशानुसार आपल्याला पुढं चालायचं आहे मित्रांनो. त्यामुळे एकच लक्षात घ्या, मराठा आरक्षण आणि ते फक्त ओबीसीतून. जय हिंद, जय महाराष्ट्र.